जय महाराष्ट्र, जय शिवराय. सर्वांना भगवान गौतम बुद्ध यांच्या बुद्ध पौर्णिमेच्या सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा. विचाराची क्रांती करण्यासाठी दया, क्षमा, शांती ज्याच्या पाठीशी आहे तोच या जगावर राज्य करू शकतो. अशा प्रकारचं विचार भगवान बुद्ध यांचे होते. त्यांना मी नमन करून मी माझ्या सामाजिक राजकीय वाटचालीमध्ये सुद्धा भगवान बुद्ध यांचे विचार घेऊन वाटचाल करतो. तर त्या निमित्ताने पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा. आपलाच एक अष्टपैलू नेतृत्व संघर्षयोद्धा संतोष कोल्हे पाटील, टीव्ही बुलंदसेनेचे मुख्य संपादक तथा जालना लोकसभा नेते व बुलंदसेनेचे पक्षप्रमुख. संकट येत असतात, संकट जो मात करतो ना तोच योद्धा असतो, हे लक्षात घेतलं पाहिजे. आज दुपारी चारच्या नंतर छत्रपती संभाजीनगर आणि जालना आणि अन्य भागातील राज्य पातळीवरती बुलंदसेना पक्षामध्ये आम्ही काही फेरबदल केलेला आहे. दुपारी चार.